नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. खोट्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेला कामराज निकम यांना न्याय द्या, परिवाराने दिले खासदार संजय राऊत यांना धुळ्यात निवेदन. शिंदखेडा तालुक्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य कामराज निकम व त्यांच्या दोन मुलांवर राजकीय दबावाखाली दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्यांविरोधात त्यांच्या पत्नी कुसुमबाई निकम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते खासदार संजय राऊत यांच्याकडे निवेदन देत न्यायाची मागणी केली आहे. धुळे शहरातील गुलमोहर रेस्टॉरंटमध्ये त्यांनी खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. भाजपमध्ये 32 वर्षे काम केलेले निकम यांनी मतभेदामुळे जुलै 2024मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमध्ये प्रवेश केला. त्यानंतरच त्यांच्यावर व मुलांवर खोट्या गुन्ह्याची धमकी देण्यात आलेली होती. दिनांक 27 मे रोजी बामणे येथे नळ कनेक्शनच्या किरकोळ वादाचे खोटे भांडवल करून पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या दबावाखाली दरोडा, आर्म ॲक्टसारखे गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्या आधी कोणताही गुन्हा त्यांच्यावर दाखल नव्हता. राजकीय सूडबुद्धीने कारवाई होत असून लोकशाहीची गळचेपी केली जात आहे, असा आरोप कुसुमताई निकम यांनी केला आहे. खासदार संजय राऊत यांनी न्यायाची दखल घेऊन आवाज उठवावा, अशी विनंती त्यांनी निवेदनाद्वारे खासदार संजय राऊत यांच्याकडे केली आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी बामणे येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
असून मी त्यांची मिशन माजी उपाध्यक्ष कुसुम निकम, शिंदखेडा तालुक्याचे हे बामणे गाव, त्याच्यात किरकोळ शिल्लक बातमी असून, भांडण असून, तिथं रहिवासी सरपंच आदिवासी महिला असून तरी माझा मुलगा सदस्य होता, त्याच्या तिथं हजर असल्याने जयकुमार रावलने माझा पती, माझे मुलं यांच्यावर खोटा आरोप केला. सोन्याचे दागिने, पिस्तूल वगैरे असे दाखवून, ही दहशत दाखवून 10 मिनिटात माझ्या पतीला त्यांनी अटक केली आणि 2 कोटीचा फरार झाला तरी त्याच्या 10 दिवसात कारवाई करत नाही. माझ्या मुलांनी, माझ्या पतीने गावाचा पाणीची टंचाईचा विषय सोडला तरी त्याने 10 मिनिटात अटक केली. हे पालकमंत्री जयकुमार रावल याने ही मागणी मागे केली नाही तर आमच्या बामण्याच्या शिंदखेड्याच्या तालुक्याच्या महिला सगळ्या आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. प्रशासकाने दखल घेतली नाही की 10 दिवस झाले तरी काय करत नाही. आणि कामराज भाऊसाहेब हजर होते तरी पाणीसाठी, तरी त्या लोकांनी भाऊसाहेबांना 5 मिनिटात उचलला. कामराज भाऊसाहेब निकम यांच्या घरची भरपूर झडती घेतली. माझ्या सुना लेडीज घरात असून सुद्धा अधिकारी खाटांवर बेडवर कुदून सुद्धा घराची झडती घेतली. असे प्रशासक कसे जागे झाले? आता कसे ते हे करत नाही? कामराज भाऊसाहेबांनी काही केलं नसता खोटा गुन्हा हे दाखल केलं, याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. प्रशासकांना जागे आणि सगळ्यांनी लक्ष देऊन आम्ही महिला जागे होण्याशिवाय राहणार नाही. जयकुमार रावलने आम्ही त्यांना पाच पाच सहा सहा वेळे मंत्री केलं तरी त्याने हे आमचं कामराज निकम हे त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांनी हा त्यांचा फेड केली. हे आम्ही महिलांनी आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. त्यांची दहशत बंद झाली नाही तर महिला पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगून ठेवतो. कामराज निकमांची सुट्टी केली नाही तर उद्या आम्ही पोलीस स्टेशनला उद्या दगडफेक केल्याशिवाय राहणार नाही, शिवाय राहणार नाही. हे माझं बोलून मी दोन शब्द थांबवतो. याच्या पुढे काही झालं नाही तर मी त्यांना अधिकाऱ्यांना PSI वगैरे यांना कोणाला सोडणार नाही. जे सत्य असेल त्यांनी जेव्हा आम्हा पंचनामा केला तेव्हा आमच्याकडचा हे काही सदस्याला बोलवलं नाही. ते साहित्य ठेवतात, तेच उचलतात. ही खोटी बातमी होते. शिंदखेडा तालुक्यात धुळ्यात कधी अशी दहशत चालली तर पुढे कोणता मंत्री आमदार होऊ शकणार नाही.